19 सप्टेंबर 2025 jspm narhe technical कॅम्पसमध्ये स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन ह्यासाठी internal hackathon घेतले जाणार आहे. तर smart India hackathon 2025 बाबत मुलांना माहिती असावी आणि स्पर्धेचं स्वरूप कसं असतं यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे, ज्याच्यामध्ये स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन इंटरनल त्याच्यानंतर तुम्ही
नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन 2025 म्हणजेच SIH 2025 बद्दल. देशातील सर्वात मोठा विद्यार्थी नवक्रम स्पर्धा, ज्याच्यामध्ये ज्याला innovative कॉम्पिटिशन असं म्हणलं जाईल. हॅकॅथॉन म्हणजे नेमकं काय, यात भाग कसा घ्यायचा आणि विद्यार्थ्यांसाठी यात संधी काय आहे, चला सुरुवात करूया. तर स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन या कॉम्पिटिशनबद्दल आपल्याला इथून पुढे थोडी थोडी करून माहिती घ्यायची आहे. तर सुरुवातीला पाहायला गेलं तर SIH काय आहे, SIH smart India hackathon याच्याबद्दल जी माहिती आज आपण पाहतो त्याच्यामध्ये पहिला पॉईंट, स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन ही भारत सरकारची आणि AICTE ही एक संस्था आहे एज्युकेशन फील्डमधली, ह्या दोन्हीचा मिळून भारत सरकार आणि AICTE याची हा एक उपक्रम म्हणता येईल किंवा कॉम्पिटिशन म्हणता येईल, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष समस्या सोडवण्यासाठी आपली कल्पकता आणि कौशल्य वापरण्याची संधी मिळते. सगळ्यात आधी लक्षात घ्या, Engineering मधील मुलं ह्याच्यात पार्टिसिपेट करतात. Engineering च्या मुलांचं पहिलं टार्गेट हे प्रॉब्लेम सॉल्विंग असलं पाहिजे. रिअल वर्ल्डचे प्रॉब्लेम म्हणजे समाजाला आपण काहीतरी आपल्या टॉपिकने किंवा आपल्या कल्पकतेच्या जीवावर अशा काही गोष्टी दिल्या पाहिजे ज्याच्यामुळे समाजाला फायदा होऊ शकतो. तर SIH ही एक त्याच्याच रिलेटेड कॉम्पिटिशन आहे. यात खरं तर उद्योग, सरकारी विभाग आणि विविध संस्था यांच्या समस्या मांडतात आणि विद्यार्थीची टीम त्याच्यावर उपाय शोधते. तर या वेगवेगळ्या समस्या घेऊन मुलं त्याच्यावर सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करतात. तर ह्याच्यामध्ये पुढे काय काय होतं, प्रत्येक टीम बनवून प्रत्येक टीममध्ये 6 विद्यार्थी असतात. त्यापैकी किमान एक मुलगी असणे बंधनकारक आहे. तुमच्या कॉलेजमध्ये SPOC म्हणजे सिंगल पॉईंट तुमची टीम नोंदणी करून देतो. लक्षात ठेवा, फक्त कॉलेजमध्ये internal hackathon निवडलेल्या टीम्सनाच राष्ट्रीय स्तरावर संधी मिळते.
स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनचे प्रमुख विषय म्हणजे ज्याला आपण प्रॉब्लेम स्टेटमेंट म्हणू, खालील क्षेत्राशी संबंधित आहेत. या वर्षीचे हे विषय आहेत, त्याच्यामध्ये आरोग्य आणि मेडिटेक, स्मार्ट शिक्षण, शेती आणि ग्रामीण विकास, फिनटेक आणि स्मार्ट ऑटोमेशन, रोबोटिक्स आणि ड्रोन्स, हरित व स्वच्छ ऊर्जा, वाहतूक व लॉजिस्टिक आणि डिझास्टर मॅनेजमेंट.
तर आपण स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनमध्ये भाग घेण्यामुळे आपल्याला काय फायदे होऊ शकतात? विद्यार्थ्यांनो, उद्योग आणि सरकारी संस्थांसमोर आपला प्रकल्प सादर करण्याची तुम्हाला एक संधी मिळेल. career साठी एक मजबूत पोर्टफोलिओ तयार होईल. तुम्ही हा पॉईंट तुमच्या रिझ्यूममध्ये ॲड करू शकता. प्रत्यक्ष अनुभव आणि समस्या सोडवण्याची कौशल्य तुम्हाला यातून प्राप्त होतील. काही प्रकल्पांना थेट उद्योगाकडून स्वीकारले जाते आणि नोकरीच्या संधीसुद्धा मिळतात. त्यामुळे स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन ही स्पर्धा तुमच्या career साठी खूप महत्त्वाची ठरू शकते. सो तुम्ही त्याच्यासाठी नक्की ट्राय करा. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे नवीन कल्पना असेल आणि काहीतरी बदल घडवण्याचं स्वप्न असेल, तर smart India hackathon 2025 हीच तुमच्यासाठी योग्य संधी आहे. तुम्ही तयार आहात का इंडियाला स्मार्ट बनवण्यासाठी? धन्यवाद. इंडियाला स्मार्ट बनवण्याचं असेल तर तुम्ही स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनमधून प्रयत्न करा. प्रत्येक कॉलेजला सप्टेंबर अखेरपर्यंत आपला internal hackathon घ्यायचा आहे. त्यातून निवडलेली टीम राष्ट्रीय स्तरावर जाईल. त्यामुळे आताच प्रत्येक कॉलेजला सप्टेंबर अखेरपर्यंत आपला internal hackathon घ्यायचा आहे. त्यातून निवडलेली टीम राष्ट्रीय स्तरावर जाईल. त्यामुळे आताच तुमची टीम बनवा आणि SPOशी संपर्क साधा आणि तुमची कल्पना सबमिट करा. ह्या सर्व कॉलेजमध्ये ह्या स्पर्धा सप्टेंबर अखेरपर्यंत होतील. आपल्या JSPMमध्ये 19 सप्टेंबरला होणार आहे. धन्यवाद.